खर राज राज ठाकरे साहेबांचं निश्चितच आम्ही स्वागत करतोय खरं म्हणजे मनसेने निर्णय दिलसे आहे खरं म्हणजे त्याचा आम्हाला सर्वांना मनस्वी आनंद आहे निश्चितच त्यांचं संघटन कौशल्य त्यांच्या असणाऱ्या संघटने उभारण्याचा अनुभव महाराष्ट्राला त्यांना निश्चितपणे फायदा होईल नाना पटोले यांचा आहे मला वाटतं खरं म्हणजे नानाच त्याचं उत्तर देऊ शकतील परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजून एवढी पातळी आपण गाठलेली नाही आमचे माझे मित्र आहेत पक्षमतभेद जरी असले मला वाटतं असं कोणी घातपात करील अपघात करील अशी काही वस्तू नाही आहे आणि त्यामुळे स्वतः मान्य उपमुख्यमंत्री मोदयांनी गृहमंत्री मोदय मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या संदर्भात भाष्य केलेलंच आहे आपण विनाकारण त्या संदर्भात काही कॉन्ट्रोवर्सी निर्माण करून आणखीन गैरसमज निर्माण करण्यापेक्षा आहे मला तर वास्तव जे आहे ते कुणी अशा प्रकारचे घटना करत नाही मला वाटतं नाही घातपात घातपाताचा दोरान्वय दुरान्वय संबंध जोडण्याचा प्रयत्न होतो आहे तसं काही नाही नगरच्या राजकारणामध्ये यापूर्वी वैचारिक राजकीय पद्धती असायची पण त्या प्रकारे ऑडिओ सध्या वायरल होत आहे गोळ्या घालण्याची भाषा केली जाते राजकारणाची पातळी कसं त्या नाही ही जे सध्या स्थितीमध्ये जे वातावरण गडूळ करण्याचा प्रयत्न झाला आहे आणि त्याच्या आता परवा गोळ्या घालण्यापर्यंत भाषा वापरली गेली खरं म्हणजे त्याच्यातून निश्चित केलाच पाहिजे परंतु जिल्ह्याच्या जिल्ह्याला एक वेगळं वलं आहे राजकीय दृष्ट्या प्रगल्भ नेतृत्व जिल्ह्याला मिळालेलं आहे अनेक लोकांनी ने जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे अशा कधी वस्तूच नव्हती मुळात ज्यांची पार्श्वभूमी जर गुन्हेगारीची असेल गुन्हेगारांना सांभाळण्याची असेल तर त्यांच्यावर वेगळ्या अपेक्षा काय करणार